मित्रांनो, माझ्या एका मित्राने, जवळच्या एका मित्राने माझ्याकडे एक तक्रार केली. सोसायटीचा भोंगळ कारभार, सोसायटीचा भोंगळ कारभार आणि त्याच्यामुळे होणारं त्याला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक नुकसान. ते म्हणाले, तुमच्या यूट्यूबमार्फत तुम्ही माझे विचार लोकांपर्यंत पोचवताल का, पोचवू शकाल का? म्हणून मी हा विषय घेतला आहे मित्रांनो. मी त्याचा खुलासा नाही करणार आहे, कोणाच्या नावाचा उल्लेख नाही करणार आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, माझ्या एका मित्राने, जवळच्या एका मित्राने माझ्याकडे एक तक्रार केली. सोसायटीचा भोंगळ कारभार, सोसायटीचा भोंगळ कारभार आणि त्याच्यामुळे होणारं त्याला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक नुकसान. ते म्हणाले, तुमच्या यूट्यूबमार्फत तुम्ही माझे विचार लोकांपर्यंत पोचवताल का, पोचवू शकाल का? म्हणून मी हा विषय घेतला आहे मित्रांनो. मी त्याचा खुलासा नाही करणार आहे, कोणाच्या नावाचा उल्लेख नाही करणार आहे. त्याला कारण काय, त्या माझ्या मित्राने सांगितलं आहे की आता नवनिर्वाचित एक अध्यक्ष आहे, त्यांचं म्हणणं आहे की मला याची काय पूर्वकल्पना नाही, माहिती नाही आहे, हे पूर्वी काय काय घडत होते ते कशा कशा प्रकारे. म्हणून सध्या तरी त्यांना एक इशारा म्हणून किंवा त्यांना एक माहिती म्हणून हा एक व्हिडिओ आपण करतोय. ह्याच्यापूर्वी मी व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो, ह्याच विषयावरून मी यापूर्वीसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ मी अपलोडसुद्धा केलेले आहेत. म्हणजे सोसायटीचं पुनर्विकास किंवा सोसायटीतल्या सभासद आणि कार्यकारी मंडळ किंवा त्याचे पदाधिकारी कसं काय त्या सोसायटीची वाट लावतात, सोसायटीचं नुकसान करून घेतात, करतात, हे दाखवण्यासाठी, हे समजवण्यासाठी मी यापूर्वी 4-5 व्हिडिओ बनवलेले आहेत. मित्रांनो, माझ्या त्या मित्राने मला सांगितलं, साहेब तुम्हाला रिअल इस्टेटबद्दल जमीन जुमल्याची चांगली माहिती आहे, तुम्हाला कायदे, नियम, हक्काची पूर्ण माहिती आहे, म्हणून हा विषय तुम्ही जरा माझा घ्या आणि मला मदत करा, मला सहकार्य करा. मित्रांनो, त्यासाठीच हा मी विषय त्यांच्याकडून घेतलेला आहे. पण यापूर्वी जरा बघा, मी त्यांच्या घरी येऊन केलेली, आजच केलं आहे, सकाळी 7:30 7:45च्या आसपास मी येऊन ते हे केलेली शूटिंग बघा. कारण त्यांनी मला काल व्हिडिओ पाठवला होता, व्हिडिओ पाठवले होते.
ते तेवढे मला असं हे वाटले नाहीत, म्हणजे त्याचा प्रभाव पडेल असं वाटलं नाही. म्हणून मी म्हणालो की मी स्वतःहून व्हिडिओ शूटिंग करतो आणि ते व्हिडिओ टाकतो आहे. ते बघा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय अवस्था आहे, काय दूर अवस्था आहे आणि हे चोर उचक्के कसे काय त्या पदावरती बसलेले आहेत, कशा काय प्रकारची कार्यकारी मंडळ काम करते, हे का दाखवायचं आहे मित्रांनो, तर तुमच्याही लक्षात यावं, तुम्ही सतर्क व्हावं. आधी बघा ते व्हिडिओ. मित्रांनो बघा माझ्या त्या मित्राची काय अवस्था आहे. हे बघा, आता मी आज आलो आहे त्याच्याकडे मुद्दाम शूटिंग करून घ्यायला. ही बघा, म्हणजे आता पाऊस कमी आहे, रात्री पाऊस थांबला होता. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अगदी पाण्याची धार लागली होती काल सतत पावसामध्ये, पण आता बघा ही अवस्था आहे. ही बघा अवस्था काय आहे ती, पाणी कसं गळते आहे. हे कपड्याची सुकत घालायची रशी ही इथे पट्टी होती आणि एक दुसरी इथे पट्टी होती. हे अशा रशा होत्या, त्या आता अशा लावायला लागल्यात ह्या बाजूला. म्हणजे तुम्ही विचार करा, हे बघा ह्या अशा लावायला लागल्यात. काय वेळ आली बघा, ही वेळ या सोसायटीने आणलेली आहे. हे लुच्चे लफंगे बसलेत. हे बघा काय अवस्था आहे ती, काय परिस्थिती आहे. हे मुद्दाम दाखवण्यासाठी आणि मुद्दाम मी व्हिडिओ शूटिंग करायला आलो आहे. हा बघा, तो गफळा पडला गफळा पडला म्हणून एक बोंबलत होता त्या सोसायटीतील एक सभासद. हा जे स्ट्रक्चरल ऑडिटर आले होते त्यावेळी त्यांनी इथे ठोकला होता आणि हा एवढा मोठा घबळा इथून पडला होता. म्हणजे विचार करा. आणि ते आहे त्यांच्याकडे पुरावे आहेत, स्ट्रक्चरल ऑडिटर करून सुद्धा, स्पेशल स्ट्रक्चर ऑडिट करून सुद्धा घेतले त्यांनी. हे बघा, हा इथे पिलर आहे, त्याच्यामुळे झालेला हा एवढं मोठं नुकसान. हा इथे बेड आहे, त्यांनी ती भीती दर्शवली, इथे तुम्ही झोपता, हा जर अंगावर पडला तर काय झालं असतं. आणि मित्रांनो, हे जे काम आहे ना दिसते तुम्हाला भरून काढल्याचा हा आहे, हे त्या मित्रांनी केलेलं आहे, मित्रांनी करून घेतलं, सोसायटीने नव्हे. त्याचे आहेत सर्व पुरावे त्यांनी ठेवलेले आहेत. कसं गळते, रिमझिम पाऊस गळतोय घरात. हे बघा काय अवस्था झाली आहे ह्या गळतीमुळे. हा बघा, इथला एक सिलिंगचा हे पडलाय, घपळा पडलाय.
हे बघा, तुमच्या निदर्शनात येत असेल. आणि ही अवस्था आहे आणि त्याच्यामुळे वाळवीचा थैमान आहे त्या घरात. हे किती सहन करायचं एखाद्या माणसाने. आणि ही 1-2 दिवसाची, महिन्याची, 2-4 महिन्याची गोष्ट नाही, 1-2 वर्षाची नाही, 10-15 वर्षाची ही समस्या आहे. ही शयनघरातील म्हणजे बेडरूममधील ही खिडकी आहे आणि त्याच्यावरचा हा सगळा हा प्रकार आहे. बघा, हे तुमच्या लक्षात येईल. नुसती ओल नाही तर पाणी ठपक हे गळती आहे, अगदी धार लागली आहे. काल त्यांच्या म्हणण्याप्रमाणे धार लागली होती. घरातील गळती इथे बीम आहे, त्याच्यावर सुद्धा पाणी आलेलं आहे. आणि ही वाळवी, या वाळवीचं थैमान बघा किती वेळा त्या वाळवी काढली आहे आणि ती वाळवी परत परत येते. ह्या घराचं, ह्या रूमचं काम त्यांनी एक 7-8 वर्षापूर्वी सुरू केलं होतं, म्हणजे पूर्ण घराचं करायचं होतं, पण ते काम थांबवलं शेवटी या सर्व प्रकारामुळे, ह्या गळतीमुळे. हे बघा, इथून पाणी गळते वरून. हे बघा, हे पाणी आता खाली पडते म्हणून हे कपडा ठेवलेला आहे खाली. काल तर धार लागली होती असं त्यांचं म्हणणं आहे. हे बघा, ही गळती, हे बघा काय अवस्था झाली. हे बघा, आता हे पडायला आलेलं आहे फुटून. हे बघा, हा या सोसायटीचा आणि या सोसायटीतील पदाधिकाऱ्यांचा, कार्यकारिणीचा हे कारभार. हे बघा काय अवस्था झाली आहे ती. म्हणजे पैसे कसे खायचेत, पैसे कसे गिळंकृत करायचेत, कसं काय मूर्ख बनवायचं, हा सगळा प्रकार चालू आहे या सोसायटीमध्ये. कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी बघा. मित्रांनो, तुम्ही गळती बघितली, आता पाण्याची काय अवस्था बघा. मी आलो आहे 8च्या दरम्यान, ते 7 वाजता पाणी येते, 7:30 8च्या आसपास आले. बघा, नळाचं पाणी गायब. ते किचनमधलं म्हणजे काय वेळ आली बघा. आणि हेच बाथरूममध्ये येते. म्हणजे 8ची वेळ आहे. पाण्याची समस्या बघा. आता आपण बैठक खोलीत आलो आहे, हॉलमध्ये. हे बघा, इथून गळती होते सगळी, अशी इथून धार लागलेली आहे. आता पाणी ठपकते फक्त थेंब थेंब. हे बघा, इथे कशी ती ओल झाली बघा खाली जमिनीवरती.
या पदाधिकारी कार्यकारिणीचा हा कारभार. हे बघा ओल, ते प्लॅस्टरचं काम करून घेतलं होतं ते पण आता ओलं झालं आहे. म्हणजे रंगकाम करायचं कसं, काय काय करायचं, त्या घराच्या मालकांनी काय करायचं. ही बघा काय परिस्थिती आहे ती, ही सगळी ओल आहे. हे बघा भिंतीला आलेली ओल, हा वरती सुका भाग दिसतोय आणि खाली हा ओला भाग दिसतोय. ही शेजारच्यामुळे आलेली ओल आहे. अशा खंडरसारख्या घरात राहायची अवस्था आलेली आहे. ही गळती बघा पॅसेजमधली, हे आता प्लास्टिक ठेवायला लागलं त्याच्यावरती, पाणी गळते म्हणून. हे बघा प्लास्टिक ठेवायला लागले, ही गळती आणि प्लास्टिक ठेवावं लागलं आहे या गळतीमुळे. बघा मित्रांनो, तुम्ही ही गळती बघितली, आता पाण्याची काय अवस्था बघा. मी आलो आहे 8च्या दरम्यान, ते 7 वाजता पाणी येते, 7:30 8च्या आसपास होले. बघा नळाचं पाणी गायब, ते किचनमधलं हे काय वेळ आली बघा. आणि हेच बाथरूममध्ये येते, म्हणजे 8ची वेळ आहे. पाण्याची समस्या. मित्रांनो पाहिलेत का व्हिडिओ? तुमच्या लक्षात आलंच असेल कसा हा कारभार केला जातोय. Cooperative housing society, cooperative, cooperation करणं म्हणजे सहकार्य करणं, सहकार गृहनिर्माण संस्था, आणि हेच सहकार आहे. मित्रांनो त्याला कारण त्याचं कुटुंबसुद्धा आहे, कुटुंबसुद्धा त्याला साथ देत नाही आहे त्या माझ्या मित्राला. मित्रांनो लवकरच हे जर आता थांबले नाहीत, हे जर ह्यांचे प्रकार थांबले नाहीत तर शेवटी एकच उपाय आहे, तो म्हणजे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. या अधर्म्यांना त्यांची जात, त्यांची जागा, त्यांची अवकात दाखवण्याची वेळ येईल. म्हणजे मित्राला मी सांगितलं काय घाबरू नका तुम्ही, आपण प्रशासनिक कारवाई करू. प्रशासन मित्रांनो म्हणजे प्रशासन कुठे कुठे येते तर पोलीस खातं येते, दुसरं कुठलं येते खातं तर कोकण भवनला रजिस्ट्रार, तिसरं कुठे खातं येते तर म्युनिसिपाल्टी, BMC, महानगरपालिका, असे अनेक खाते आहेत. गृह नगर विकासाच्या अंडर अनेक खाते आहेत, त्या खात्यामध्ये जाऊन हे आपण तक्रार नोंदवू शकतो. तुमच्या माहितीसाठी सांगतोय मित्रांनो. आणि हे तक्रार उद्या नोंदवल्यानंतर आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे संस्था म्हणजे न्यायपालिका, न्यायालयात. शेवटी मित्रांनो बघा, तुम्ही सगळीकडे हरलात, सगळ्यांना कन्व्हिन्स करून थकलात, सर्वांना सांगून थकलात की शेवटी तुम्हाला त्या न्यायालयाचा आधार घ्यावाच लागतो आणि त्या न्यायालयाच्या आधारे न्याय मिळवू शकतो आपण, आपल्याकडे पुरावे असतील तर. आणि मित्रांनो पुरावे आहेत, त्यांनी सर्व पुरावे गोळा करून ठेवलेले आहेत 1996 97 पासून. असो मित्रांनो, सगळे पुरावे आहेत, त्या आत्ता पुराव्याकडे जाऊया नको आपण, कारण याचे खुलासे हे मी तुम्हाला सविस्तररित्या जर ती वेळ आणली यांनी आणि माझ्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही सविस्तर व्हिडिओ बनवा आणि तो काय करा, अपलोड करा, तो व्हायरल करा, तर मी तो करेन. मित्रांनो बघा कसं काय ही परिस्थिती आली त्या मित्रावरती, आर्थिक, शारीरिक, मानसिक कसा काय छळ केला जातोय त्याचं. ह्या गळतीमुळे त्याच्या फर्निचरचं, त्याच्या सामानाचं नुकसान होते. आणि ही गोष्ट, ही बाब गेल्या वर्षीही निदर्शनात आणून दिलेली आहे आणि ही बाब कालची, परवाची आणि गेल्या वर्षीचीच नव्हे मित्रांनो, कित्येक वर्षाची आहे, कित्येक वर्षाची आहे. यापूर्वीसुद्धा एक 20-25 वर्षापूर्वी त्यांनी सांकेतिक स्वरूपात एक इशारा म्हणून त्या सोसायटीचं हे काय म्हणतात त्याला, रिपेरिंग फंड थांबवला होता, थांबवून ठेवला होता. म्हणजे जो दर महिन्याला भरला जातो मेंटेनन्स, म्हणजे डागडुगीसाठी जी रक्कम गोळा केली जाते मित्रांनो, हीच ती डागडुगी होती आहे. हे तेच मेंटेनन्स तुम्ही बघितलं, काय बघितलं तुम्ही, कसं काय थूक लावली जाते त्या टेरेसवरची तुम्हाला मी दृश्य दाखवलं, त्या टेरेसवरचं सुद्धा दृश्य दाखवलं. त्या मित्रांनी जेवढं काम करून घेतलं आहे ते आज अबाधित आहे आणि त्याच्या पाठीमागे त्याच्या अपरोक्षानंतर झालेलं काम ते काम कसं आहे बघितलं तुम्ही, कारण त्या सेक्रेटरीनी, त्या सभासदांनी त्यांना काय सांगितलं त्या कॉन्ट्रॅक्टरला, एक वर्ष काम झालं तरी चालेल, कारण आम्ही रिडेव्हलपिंगला जातोय, रिडेव्हलपिंगला जातोय. मित्रांनो, तुम्ही रिडेव्हलपिंगला जा, आणखीन काय करा, पण दिलेलं काम त्याची मुदत जास्त काळ मिळाली पाहिजे ना मित्रांनो. आपण तर म्हणतो एखादी वस्तू बाजारात विकत घ्यायला गेल्यानंतर ह्याची गॅरंटी काय, किती टिकेल, कितीही टिकेल. मित्रांनो, इथे उलट आहे. आणि ही आताचीच नाही, गेल्या वर्षीचीच विषय नाही आहे, यापूर्वीसुद्धा जी कामं केली गेली आहेत त्या सोसायटीमध्ये, जे काय मला त्यांनी पुरावे दाखवलेत, अक्षरशः मला हे झालं बघून, ते सर्व ते पुरावे बघून म्हणजे एवढे वर्ष तुम्ही गप्प का आहात? तर दिली संधी, ठीक आहे, आपलीच माणसे, दिली संधी, दिली संधी, पण आता हे डोक्यावरून पाणी जायला लागलेलं आहे. मित्रांनो, त्यांच्या कुटुंबियालाही ही गोष्ट आता कळणं गरजेचं आहे. ते सुद्धा ज्या प्रकारे त्याला विरोध करतायत किंवा त्याचं समर्थन करत नाही, त्याला साथ देत नाही आहे, त्यांनाही ती गोष्ट कळणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्या कुटुंबामध्ये सुद्धा आग लावण्याचा प्रयत्न केला, त्याच्या कुटुंबामध्ये सुद्धा आग लावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही विचार करा कुठपर्यंत गेले ही लोकं, कुठपर्यंत गेलीत हे पदाधिकारी, कुठपर्यंत गेले. त्यापूर्वीचा जो अध्यक्ष आहे ना मित्रांनो, तो अध्यक्ष आर्किटेक्ट होता. आर्किटेक्ट म्हणजे तुम्ही वास्तुविशारदक मराठीमध्ये. आणि तो आर्किटेक्ट असूनसुद्धा त्याची अक्कल कुठे शेण खायला गेली होती ते त्याचा त्याला माहिती. त्यावेळी त्याला माझ्या मित्रांनी ते गोष्टी निदर्शनात सुद्धा आणून दिली. मीही त्यांना जाऊन भेटलो होतो प्रत्यक्षात. बघा, मी सुद्धा आर्किटेक्ट आहे, तुम्ही सुद्धा आर्किटेक्ट आहात, तुम्हाला सुद्धा ह्या रिअल इस्टेटबद्दल, जमीन जुमल्याबद्दल, ह्या बांधकामाबद्दल सर्व माहिती आहे, तर तुम्ही हे नजरअंदाज का करताय? तर त्यांनी उत्तर काय दिलं त्यावेळी मला, की मला कोणाचे शाप नाही घ्यायचे. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्याचं नुकसान होते त्याचे शाप हा भोगतोय माणूस, आजही भोगतोय. ज्याचं नुकसान होते त्याच्या शापाशी त्याला मतलब नाही आहे, त्याच्या तळतळाटाशी त्याला मतलब नाही आहे. ज्याचं नुकसान होते, त्याचा जो तळतळाट होतोय त्याच्याशी त्याला मतलब नाही. पण रिडेव्हलपिंगमध्ये जाण्यासाठी जे काय कायद्याला नियमाला काय लावतायत, हरताळ फासतायत, कायद्या नियमाला हरताळ फासतायत, त्यांच्या शापाचं म्हणजे ते शाप देतील. म्हणजे बघा किती बुद्धी आहे त्याची. आणि त्याच आर्किटेक्ट हा जो अध्यक्ष आहे त्याच्यावरती त्याच सोसायटीतील एका सचिवाने, म्हणजे आतासुद्धा विद्यमान सचिव तोच आहे, सेक्रेटरी, त्या सेक्रेटरीने आरोप लावले होते की यांनी बांधकाम करताना काय केलं आहे, भोंगळ कारभार केलेला आहे.
ह्यांनी सोसायटीचं नुकसान केलेलं आहे आणि तो कागदपत्रसुद्धा दाखवत होता. मित्रांनी त्यावेळची म्हणजे 1996पासून सर्व त्याच्याकडे पुरावे आहेत, रेकॉर्डिंग आहे, प्रत्येक मिटिंगची रेकॉर्डिंग आहे त्यांच्याकडे. त्यामुळे मित्रांनो, ही केस जर कोर्टात गेली तर ओपन अँड शट, साधी सरळ गोष्ट आहे. आणि मित्रांनो, मी ह्या व्यवसायात ज्यावेळी आलो आणि मी जी कामं करतो ना मित्रांनो, थोडक्यात माहिती तुम्हाला माझी देतो. मी जी कामं करतो ती लिटिगेशनच्या प्रॉपर्टींची करतो. म्हणजे जे कायदेशीर लिटिगेशन असेल किंवा कौटुंबिक लिटिगेशन असेल, कुठल्याही प्रकारचं लिटिगेशन असेल, कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, त्याच्यामध्ये हे असतील, रुकावटी असतील, तर ते मी दूर करतो. त्याच्यात मी माहीर आहे. अशाच प्रकारच्या मी प्रॉपर्ट्या घेतो, अगदी त्या डेव्हलपिंग करून देण्यासाठी किंवा त्यांना ती लिटिगेशनमधून क्लिअर करण्यासाठी, टायटल क्लिअर करण्यासाठी. एखाद्या मालकाला टायटल क्लिअर करून घ्यायचं असेल, वर्षानुवर्षे ती विषय तसाच चालला असेल, तर तो टायटल क्लिअरसुद्धा मी करून देतो त्यांना. आणि मी अशाच प्रॉपर्ट्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आणि अशाच प्रॉपर्ट्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करून मी आजपर्यंत ह्या मार्गावरती चाललेलो आहे. असो मित्रांनो, तुम्हाला जर काय आवश्यकता असेल, अडचण असेल, तर फायनान्शियली आणि रिअल इस्टेटच्या संदर्भात हे जे काय तुम्हाला अडचणी असतील, लिटिगेशन असेल किंवा फायनान्शियली तुम्हाला मदत हवी असेल, तर मी तुम्हाला द्यायला तयार आहे. त्याचा मोबदला मी जरूर घेणार तुमच्याकडून. मित्रांनो लक्षात घ्या. असो, तो विषय नाही आता, माझ्या कामाचा विषय नाही आहे. विषय काय तर पाणी गळती आणि त्या गळतीमुळे होणारं हे नुकसान, त्याचं आर्थिक होणारं नुकसान, त्याच्या सामान सोमानाचं होणारं नुकसान. मित्रांनो, जे तुम्हाला मी दरवाजाच्या बाहेर दाखवलं, त्यांच्या प्रमुख दरवाजाच्या बाहेर म्हणजे त्या लॉबीमधलं पाणी गळती आहे, तीच गळती त्याच्या लागूनच त्याला माळा केला आहे, त्याने एक पोटमाळा केला आहे, त्या पोटमाळ्यावर होते. गेल्या वर्षी ते सगळं सामान त्यांनी काढून ठेवलं होतं. आता तीच वेळ परत त्यांच्यावरती येणार आहे, ते सामान परत उचलून उतरून खाली ठेवावं लागणार, कारण त्या माळ्यावरती ती गळती होत असणार. ती मी स्वयंपाकघरातील तुम्हाला दाखवली गळती, त्या माळ्यावरची गळती. आता ते सुद्धा सामान उतरून ठेवायला लागणार त्याला. गेल्या वर्षी आहे त्यांनी सामान उतरून ठेवलं होतं आणि हे त्या पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनात सुद्धा आणून दिलं होतं. त्याच्या कुटुंबातील सदस्य येऊन बघून सुद्धा गेले होते, त्यांच्या निदर्शनात सुद्धा ती गोष्ट आणून दिली होती. असो मित्रांनो, काही बोलण्यात अर्थ नाही, कारण अधर्मी माणसं आयुष्यात कधी बदलत नाही. ही फक्त दिसायला जिवंत आहेत, चलती फिरती आहेत, पण हे मुडदे आहेत आणि मुडद्यांना तुम्ही जागं करू शकत नाही. हा अनुभव आहे तो आलेला माझ्या मित्राला. तुम्ही मुडद्याला जिवंत करू शकत नाही. आपण झोपेलेला जागा करू शकत नाही असं म्हणतो, इथे तर मुडदे आहेत. झोपलेल्याचा ढोंग करणाऱ्याला लात मारून उठवू शकतो, पण हे तर मुडदे आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा. लवकरच ही जर हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठीच करतोय असं म्हणा, त्यांच्यापर्यंतही त्या मित्राचे विचार पोचावे, त्याची ही व्यथा पोचावी म्हणून आम्ही व्हिडिओ बनवतोय. आणि इतर लोकांना जे ह्या कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये राहत आहेत, ज्या काय कोऑपरेटिव्ह सोसायटी आहेत त्या कोऑपरेटिव्ह सोसायटीतली लोकांना मी जागृत करतोय, तुम्ही सतर्क व्हा आणि त्या त्या वेळेला आवाज उठवा, त्या त्या वेळेला आवाज उठवा. न्यायालय तुमच्या मागे उभं आहे, तुमच्या मागे प्रशासन मागे उभं आहे. फक्त तुम्ही तिथपर्यंत पोचायला हवं, तिथपर्यंत जायला हवं आणि आपल्या व्यथा मांडायला हव्यात. नाहीतर असे मुजोर, लबाड, लुच्चे, हलकट माणसं आपला अजेंडा चालवत राहतील. त्यांचा अजेंडा एकच आहे मित्रांनो, रिडेव्हलपिंगसाठी त्यांनी हा विषय सुरू केलेला आहे. 90% झालं आहे काम, 90% झालं आहे असे तोंडाला पानं पुसत आहेत. यांच्या बापाची सुद्धा ताकद नाही आहे त्या सोसायटीची एक वीट काढायची आणि एक वीट लावायची. कारण मी त्या मित्राच्या मागे उभा आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवून देणार मित्रांनो, मी त्यांची लायकी दाखवून देणार. कारण काय घडते आहे तर 1 RK 1RKमध्ये जी काय त्यांना क्षेत्रफळ मिळणार आहे त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्रफळ त्यांना मिळते, म्हणजे कायद्याने नियमाने. आणि तो क्षेत्रफळ कुठून काढून घेतला जातो आहे तर 1 BHK, जे माझ्या मित्राचं खोली आहे, घर आहे, तो 1 BHK आहे, एक बेड, एक किचन, एक हॉल. तिथला क्षेत्रफळ काढून त्यांना आपल्या घशात ते गिळंकृत करतायत. कारण तो जो सेक्रेटरी आहे तो 1 RKमध्येच राहतो आहे. मित्रांनो असो, मी याच्यावरती सविस्तर तुम्हाला नंतर सांगेन जर ती वेळ आली तर. आजही त्या माझ्या मित्राला त्यांची इज्जत चव्हाट्यावर आणायची नाही आहे आणि त्यांनी सरळ सांगितलं आहे की यापुढे मी तुम्हाला सांगेन, तुम्ही अगदी सविस्तर त्यांचे खुलासेवार विषय मांडा आणि त्यानंतर जर त्यांनी माझ्यावरती केस जरी केली मानहानीची तर मी स्वीकारायला तयार आहे. कारण त्यांनी माझ्यावर केस करावी, त्यांनी माझ्यावर केस करावी हाच त्याचा हट्टहास आहे. त्यांनी न्यायालयात जावं माझ्या विरोधात.
पण त्याची तेवढी ताकद नाही, कुवत नाही आहे, क्षमता नाही आहे. आतासुद्धा त्याने मेंटेनन्स थांबवलेलं आहे, त्यांना एक इशारा म्हणून, मेंटेनन्स थांबवलेलं आहे. कारण मेंटेनन्स देऊन उपयोगच नाही ना मित्रांनो. हे जर मेंटेनन्स होत नसेल, मेंटेन होत नसेल, त्याची डागडुगी होत नसेल, तर ते मेंटेनन्स देण्याचा काय उपयोग आहे? अध्यक्षांना ज्यावेळी त्यांचे बोलणं झालं ते म्हणाले, पाणी घेता ना तुम्ही, म्हणजे ह्या मेंटेनन्सचा विषय बाजूला राहिला, पाणीचा तुम्ही हे घेता, कचऱ्यावाल्याची तुम्ही काय म्हणतात त्याला, म्हणजे ते उपभोग घेताय तुम्ही, सेवा घेताय, ही तुम्हाला सेवा मिळते. मित्रांनो, तुम्हाला मी पाण्याची पण अवस्था दाखवली. मी ज्यावेळी तुम्हाला तो नळ खोलून दाखवला ना, ती वेळ कधीची होती तर 7:45ची. म्हणजे विचार करा, 7:30, 7:15, 7:30च्या आसपास ते पाणी आलं आणि अर्धा ताससुद्धा ते पाणी राहिलं नाही. म्हणजे ही वेळ आहे पाण्याची, ही वेळ ती पाण्याची आलेली आहे. बघा मित्रांनो, त्यासाठी माझ्या मित्रांनी सुद्धा प्रयत्न केला होता त्या पाणी खात्यात जाऊन. मित्रांनो, सविस्तर मी सांगेन नंतर, खुलासेवार सांगेन ती वेळ आली तर. आणि मला वाटत नाही ती वेळ येणारच आहे, कारण हे षंढ लोक, हे नपुसंक, हे कधीच बदलणार, कारण हे मुडदे आहेत. हा माझा अनुभव आहे, हा माझा अनुभव आहे. कारण मी लिटिगेशनच्या प्रॉपर्ट्या सॉर्ट आउट करतोय, कारण लिटिगेशनच्या प्रॉपर्ट्यांमध्ये हे अशा अडचणी येतातच, हे असे षंढ लोक तिथे असतातच, असे चोर उचक्के तिथे असतातच. मग ते कायद्याने असो किंवा कौटुंबिक रीत्या असो, असे चोर उचक्के षंढ लोक तिथे असतातच आणि हे मुडदेच असतात, त्यांना काही फरक पडत नाही जोपर्यंत त्यांच्या गळ्यावरती फास लागत नाही. आणि हा फास आवळणं खूप गरजेचं आहे. तो ज्यावेळी आवळला जाईल, यांची नाकं दाबवली जातील, त्यावेळी यांचे तोंड उघडतील. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे तुम्हाला मी सांगितलं आहे की रिडेव्हलपिंग जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, रिडेव्हलपिंगमध्ये कसं काम केलं जाते, SRAचं म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकास आणि स्वयं पुनर्विकास, सेल्फ डेव्हलपिंग, हे कसं केलं जाते, बिल्डरला आणून किंवा स्वयं प्रेरणेने हे केलं जाते, ते कसं केलं जाते, याचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत मित्रांनो.
पण ह्याला जी अटकाव येतो ना, ह्याच्यावर जे निर्बंध येतात त्याला कारण काय, त्या सोसायटीतील कार्यकारी मंडळ आणि ते पदाधिकारी. आणि त्या सोसायटीची वाट लागायला कारण काय आहे, तर त्या सोसायटीतील पदाधिकारी आणि कार्यकारी मंडळ. मित्रांनो, असं जवळचं आहे का, त्या सोसायटीच्या बाजूला एक सोसायटी आहे, त्या सोसायटीची सुद्धा तीच अवस्था आहे. आता ती शेवटी डिमोलेशन झाली आणि डिमोलेशन होऊन सुद्धा कित्येक वर्ष तशीच झालेली आहे, कारण तिथल्या पदाधिकाऱ्यांनी, तिथल्या कार्यकारिणी मंडळांनी पैसे खाल्लेले आहेत, म्हणजे भ्रष्टाचार. आणि हे जे घेतात ना मेंटेनन्सच्या नावाने पैसे, त्याच्यातच भ्रष्टाचार झालेला आहे. कशी काय थूकपट्टी लावली जाते, या सोसायटीचं उदाहरण देऊन मी तुमच्यासमोर ठेवीन, जर ती वेळ आणली तर, जर ही वेळ त्याने आणली तर. मित्रांनो, तुम्ही बघितलाच असाल, मी इथेच थांबतो. व्हिडिओ मोठा होत चालला आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.